नमस्कार मित्रांनो, माझी शेती माझा व्यवसाय ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी योगेश नागरे. मित्रांनो, विषय असे घेतलेला आहे, आपली नाफेडची सोयाबीनीचा नंबर आलेला आहे. तर ते आपण आता इथे पाठीमागे आपली मशीन दिसते, तिथे आपण आलेलो आहे. आता ते आता चालू करणार आहे मित्रांनो. तर आता म्हणजे ते त्या अशा प्रकारची आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मग आता स्किप करू नका, काय नाही का. चला मग नावे घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या मुद्द्याकडं याच्याकडं वळूया मित्रांनो. आणि बघा तुम्हाला मी सांगतो मित्रांनो, 15 दिवसाच्या नंतर पैसे येत असते मित्रांनो त्याचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 15 दिवसाच्या नंतर पैसे येतात, पैसे आले की येतात. आणि आता नंबर लागल्याच्या नंतर आता मोजमाप होतं, मोजमाप झाल्याच्या नंतर पैसे 15 दिवसांनी येतो. नंबर आधी नाव नोंदणी करणं लागते मित्रांनो. नाव नोंदणी झाल्याच्या नंतर आपल्याला पैसे भेटतात, 15 दिवसाच्या खात्यामध्ये आपल्या खात्यामध्ये जमा होते. चला मग नाव घालताना टाईमपास केल्यापेक्षा आजच्या व्हिडिओकडं मुद्द्याकडं वळूया मित्रांनो. हे बघा मित्रांनो, नंबर लागलेले ट्रॅक्टर असते. इथे एक ट्रॅक्टर लागलेलं आहे आपलं आणि इकडे एक दुसरं, हे बघा इकडे बी भरलेलं आहे. असे नंबर लागलेले मित्रांनो, बघा तुम्ही. हे बघा आपली सोयाबीन, हे आपलं ट्रॅक्टर आहे स्वतःचं भरलेलं, मस्त मोठं ट्रॅक्टर भरून आणलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारचं ट्रॅक्टर आहे स्वराज, ते बी एक स्वराज आहे, हे बी एक स्वराज आहे मित्रांनो. असे आपला 5वा नंबर आहे आणि इकडे बी भरलेलं आहे मित्रांनो. हे बघा इकडे दिसतंय, असे नंबर लागलेले आहे आपले सोयाबीनचे नाफेडचे. इकडे एक नंबर लागलेला आहे. अशा प्रकारची आपली सोयाबीन आहे मित्रांनो भरलेली. हे बघा, बघून घेऊ शकता तुम्ही. इकडे एक नंबर लागलेला असे खूप आहे. हे बघा अशा प्रकारची आपली सोयाबीन भरणं चालू आहे. इकडे हे बघा, इकडे नंबर लागलेले मित्रांनो. अशा प्रकारचे ह्या बाई खाली झालेली गाडी आहे, ही गाडी खाली झालेली आहे मित्रांनो. आणि इकडे अशा प्रकारची इथे एक हे लागलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारची आपली ही इकडे ही एक गाडी भरलेली, असे 5वा नंबर आहे आपला मित्रांनो. आणि इकडे मशीन आहे, तुम्हाला हे इकडे मशीन दाखवतो मित्रांनो. ते आता जेवायला गेलेले मित्रांनो. अशा प्रकारची बघा तुम्ही मशीन गिशीन सगळ्या इथे साहित्य येते वगैरे मित्रांनो. अशा प्रकारची आपली चालू आहे नाफेडची हे चालू आहे मित्रांनो. बघा कसं चालू आहे कसं नाही, तुम्ही बघून घेऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारची आपली नाफेडची चालू आहे. बघा कसं मोजमाप चालू आहे कसं नाही. बघा कशी मशीनीतून सोयाबीन टाकतात वगैरे सगळे करतात मित्रांनो. अशा प्रकारची तुम्ही पाहून घेऊ शकता. बघा कसं वाटतं कसं नाही आम्हाला सांगा. तुम्ही बी नाव नोंदणी करा. आणि याला 5300 भाव आहे मित्रांनो. आणि 15 दिवसाच्या नंतर आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होते. बँकेचं पासबुक आणि ते लागतं मित्रांनो. आधी नाव नोंदणी करणं लागते. नाव नोंदणी केल्याच्यानंतर 15 दिवसाच्या नंतर आपल्याला म्हणजे नाव नोंदणी झाल्याच्यानंतर आपल्याला नंबर आल्याच्यानंतर आपल्याला फोन करून बोलवतात मित्रांनो. आणि बोलून मग आपण गाडी भरायची आणि घेऊन यायची मित्रांनो. अशा प्रकारचं बघा कसं आहे कसं नाही सांगा मित्रांनो, कसं आहे तुम्ही बी करा नावनोंदणी. नावनोंदणी करणं चांगली आहे मित्रांनो. आणि आपल्या मार्केटला भाव कमी आहे, 47च भाव आहे मित्रांनो मार्केटला आणि याला 5300 भाव आहे. पण 15 दिवसाच्या नंतर पैसे येते खात्यामध्ये, ही गॅरंटी आहे मित्रांनो. बघा कशी कशी नाही सांगा मित्रांनो. बघा कसं आहे कसं नाही. कसा वाटला कसा नाही व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत नाही आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि आमचा कशी नाफेडची कसा नाफेडचा चालू आहे कशी नाही क्वालिटी आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता राम राम.